आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. दारू पिऊन झालेल्या वादातून एकानं दुसऱ्याचा खून केल्याची घटना मटाणे तालुका देवळा या गावात काल घडली. याबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मटाणेत कांद्याचा व्यवसाय करणारे दीपक निंबा साबळे वय पंचेचाळीस व तेथील रंगकाम करणारे संतोष पवार उर्फ ज्वाल्या अडोतीस यांनी बुधवारी सकाळी सोबतच देवळा येथे मद्यपान केलं. त्या दोघांमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला. त्यानंतर मटाणेला निघून गेले. सायंकाळी चार वाजेच्या दरम्यान कळवण रस्त्यावरील चिकन दुकानाजवळ दोघांमध्ये पुन्हा वाद झाला. वाद इतका विकोपाला गेला की संतोषने दीपकच्या छातीत धारदार शस्त्रानं वार केला. वार वर्मी लागल्यानं तो जागीच गतप्राण झाला. देवळा पोलिसांनी संशयित आरोपी संतोष पवार याला तात्काळ ताब्यात घेतलं. दरम्यान मयताच्या नातेवाईकांनी आरोपी सूत्रधार व साथीदारांवर कठोर कारवाईच्या मागणीसाठी देवळा येथील पाच कंदीलवर रस्त्यावर काही काळ ठिय्या दिला. पोलिसांनी समजूत काढत रीतसर फिर्याद नोंदविण्यास सांगितले. सदर गुन्ह्याबाबत देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव, पोलीस उपनिरीक्षक दामोदर काळे, विनय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली देवळा पोलीस अधिक तपास करीत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक मनोज वैद्य.
मा नवऱ्याला मारा, त्याला फाशी द्यायची. मै नादा नादा लेकर ना, मा नादान परिवार आहे ना हो दादा. मी कोणाच्या आसऱ्यावर जगू रे देवा. मै नादा नादा लेकर ना भाऊ, त्या बाडकावला फाशी लागली पाहिजे, फाशी लागली पाहिजे रे देवा. मै नादा नादा लेकर तुम्ही पाहना घरी, मै नादान पसार आहे हो दादा, लय नादान पसार आहे रे देवा.